जय शिवराय मित्रांनो, मी साहिल साबळे LAMBODAR CREATIVE STUDIO या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला अजूनही इन्फिनिटी फॉन्ट कोणी देत नाही आहे, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आज तुम्हाला खतरनाक एक वेबसाईट सांगणार आहे, ज्यात तुम्हाला इन्फिनिटीसारखे फॉन्ट जे की हजारो रुपये खर्च करून घ्यावे लागतात असे फॉन्ट फ्री आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण आपल्या खतरनाक अशा व्हिडिओला खतरनाक अशी सुरुवात करूयात.
मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करून घ्यायचे आणि तिथे सर्च करायचे डाउनलोड ऑल हे सर्च केल्यावर एक नंबरला जी वेबसाईट येईल ती ओपन करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता, जे फॉन्ट तुम्ही मार्केटमध्ये 1000-1500 रुपये घालवून घेता तेच फॉन्ट इन्फिनिटी 1 पासून इन्फिनिटी 28 पर्यंत इथे आहेत. तुम्हाला एक फॉन्ट पाहिजे असेल तर तुम्ही एक फॉन्ट डाउनलोड करू शकता. बघू शकता डाउनलोडला पडलेला आहे. जर तुम्हाला हे सर्व फॉन्ट एकदम डाउनलोड करायचे असतील तर खाली स्क्रोल करून डाउनलोड ऑल फॉन्ट करा. बघू शकता तुम्ही डाउनलोड झालेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे फॉन्ट आहेत. आपण सर्च करूयात. आता इन्फिनिटी 1 पासून हे फॉन्ट कसे दिसतील, इन्फिनिटी 1 पासून इन्फिनिटी 28 पर्यंत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण हे फॉन्ट आपल्या पिक्सल लॅबमध्ये ओपन करून बघूयात. पहिल्यांदा आपल्याला डाउनलोड सेक्शनमध्ये जी फाईल आहे ती एक्सट्रॅक्ट करावी लागेल. इन्फिनिटी झिप म्हणून ही फाईल आहे ती एक्सट्रॅक्ट करा. झालेली आहे. तुमच्या मोबाईलमधील पिक्सल लॅब ओपन करून जी डाउनलोड सेक्शनमध्ये जी फाईल डाउनलोड केली होती ती फाईल इथे ॲड करायची. बघू शकता इथे झिप म्हणून फाईल आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इन्फिनिटी झिप म्हणून इथे फाईल आहे. तर आपण हे सर्व 1 ते 28 फॉन्ट आपल्या पिक्सल लॅबमध्ये ॲड डायरेक्टली इथे खाली दिलेलं आहे डायरेक्ट, ते ॲड करून घ्या. आणि तुम्ही बघू शकता आपले सर्व फॉन्ट ॲड झालेले आहेत. जे फॉन्ट तुम्ही 1000 रुपये घालून घेतात ते फॉन्ट आपण गुगलवरून कसे डाउनलोड करायचे हे आज सांगितले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.